आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा कलाकार म्हणजेच ashoksaraf. गेले कित्येक वर्ष ते सिनेमासृष्टीमध्ये पाय घट्ट रोवून उभे आहेत. ashoksaraf यांचा चार जून रोजी वाढदिवस होता. त्यांना त्यांच्या कारकिर्दीसाठी पद्मश्री पुरस्काराने, महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. अशोक मामांनी प्रेक्षकांना पोट धरून हसवलं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी विनोदीसोबतच गंभीर भूमिकेत देखील तितक्याच ताकदीने केल्या आहेत. मात्र मामाच्या आयुष्यात देखील असे काही घटना घडलेल्या आहेत, ते मृत्यूच्या दारामध्ये पोहोचले आहेत. तर ती नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि सिनेमासृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. मामला पोरीचा या चित्रपटाच्या मुहूर्तासाठी अशोक मामा यांना कोल्हापूरला जायचं होतं. त्या प्रवासादरम्यान सतरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांचा मोठा अपघात झाला. हा अपघात इतका मोठा होता की ते त्यांच्या गाडीच्या सीटवरून बाहेर फेकले गेले होते. पुण्याच्या संचेतीमध्ये त्यांच्यावर बरेच दिवस उपचार सुरू होते. त्यावेळी चारुदत्त सरपोतदार आणि अजय सरपोतदार यांनी त्यांची खूप काळजी घेतली होती, कारण ashoksaraf यांच्या आई त्यावेळी आजारी होत्या, म्हणून त्यांना मुलाच्या अपघाताविषयी काहीच माहिती दिलेली नव्हती. जवळपास दोन महिने ashoksaraf रुग्णालयामध्ये होते. मी बहुरूपी या पुस्तकामध्ये मामांनी लिहिलंय, आई आजारी होती म्हणून तिला अपघाताविषयी काही सांगितलं नाही. अशोक कुठे आहे असं विचारल्यानंतर तिला तो शूटिंग करतोय असं सांगण्यात यायचं. तेव्हा मी पुण्यात इस्पितळामध्ये होतो. मला तिला शेवटचं भेटताही आलं नाही. नऊ मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी तिने शेवटचा श्वास घेतला. तिच्या त्या शेवटच्या काळात मी तिच्याबरोबर असायला हवं होतं. तिलाही माझी आठवण येत असणार, मला बघावं असं वाटणार. शूटिंग असलं तरीही अशोक भेटल्याशिवाय राहणार नाही असं तिला वाटलं असेल, म्हणजेच काहीतरी बिघडलेलं आहे असं तिला वाटलं असेल, तिला काही जाणवलं असेल असं अशोक सराफच्या मनामध्ये आले आणि त्यांनी पुस्तकामध्ये लिहिलं सुद्धा. मी हॉस्पिटलमध्ये होतो म्हणून, नाहीतर आईचं जाणं मी कसं सहन करू शकलो असतो. मामांनी पुस्तकामध्ये पुढे लिहिलं आहे, मी हॉस्पिटलमध्ये होतो म्हणून, नाहीतर आई जाणं मी सहन करू शकलो नसतो. माझ्यावर आलेली आपत्ती माझ्या आईनं आपल्या अंगावर घेतली असा त्यांचा विश्वास आहे. आजारपणातून वाचल्यावर ashoksaraf यांनी मामला पोरीचा हा चित्रपट केला. त्यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांच्या घशामध्ये आवळा दाटून आला होता. डोळ्यातून कुठल्याही क्षणी अश्रू बाहेर येतील अशी त्यांची अवस्था झाली होती. ashoksaraf यांनी ही खऱ्या अर्थाने दुसऱ्या इनिंगला सुरू केली होती. त्यांचा तो पुनर्जन्म होता असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ashoksaraf हे आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.